सुन्या काळजाची आस तुझा लागला र ध्यास, अंधाराचा सूर्य तूच, सुखाची तू चांद रात. तुझ्या पाय वाटेवरी जीव माझा सावरला, संकटात सोबत.
त्यामुळे आपल्याला विनंती आहे की चर्चा करायची असेल आपण कृपया खाली या आणि आपण चर्चा करू.
अवतरला देव माणूस अवतरला, देव माणूस अवतरला.
जे आपल्याकडे ओला दुष्काळ आणि त्याच्या संबंधित जो विषय आहे तो मात्र निश्चितपणे आपण मार्गी लावतोय. कालच आपल्या जिल्ह्यातनं साधारण तीन लाख हेक्टर क्षेत्र जे आहे ते बाधित झालंय म्हणून सरकारला अहवाल पाठवलेला आहे. तीन लाख हेक्टरच्या अनुषंगाने मग मंगळवारी जी मदत जाहीर होईल ते गुणिले जी काही रक्कम होते.